देशसेवा करताना अंगावर गोळ्या झेलून आपले कार्य सुरू ठेवले. निवृत्तीनंतरही लोकसेवेला वाहून घेतलेल्या पुनाळ तालुका पन्हाळा गावचे सुपुत्र ऑनररी कॅप्टन अशोक पवार यांचं कार्य सर्व भारतीयांना प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन थायलंडचे वाणिज्य सल्लागार व गोकुळचे संचालक चेतन नरके यांनी केलं. पवार यांनी भारतीय सैन्यात प्रदीर्घ अशी 28 वर्षाची आदर्शवत सेवा करून ऑनररी कॅप्टन या पदावरून ते सेवानिवृत्त झाले व त्यानंतर 12 वर्षाच्या शासकीय सेवेत सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी या उच्च पदावरून ते सेवानिवृत्त झालेबद्दल पुनाळ ग्रामस्थ व वीर ज्योत्याजी केसरकर आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने आयोजित सेवानिवृत्त समारोह कार्यक्रमात चेतन नरके बोलत होते. जम्मू काश्मीरच्या उधमपूर सेक्टरमधील अखनूरमध्ये गंभीर जखमी होऊनही अतिरेक्यांच्या घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडणारे ऑनररी कॅप्टन अशोक पवार हे भारतीय सैन्यातून निवृत्तीनंतर सातारा सैनिक स्कूल कराड येथे अधीक्षक म्हणून शासकीय सेवेत रुजू झाले. त्यानंतर बढती मिळून ते सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी या उच्च पदापर्यंत पोहोचले. कोल्हापूर येथून या पदावर ते सेवानिवृत्त झाले आहेत. कार्यक्रमापूर्वी वीर ज्योत्याजी केसरकर यांच्या समाधीस्थळी त्यांना रेतलिंग परेडने मानवंदना देण्यात आली. या परेडला कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक आजी माजी सैनिक उपस्थित होते. यानंतर उघड्या जीपमधून अशोक पवार यांची सपत्नीक संपूर्ण गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. रावसाहेब मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात पवार यांचा सेवानिवृत्तीबद्दल मान्यवर, मित्रमंडळी, ग्रामस्थ व नातेवाईकांनी सत्कार करून पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील वीरमाता व वीरपत्नी यांचा शाल, श्रीफळ व साडी भेट देऊन त्यांच्या योगदानाबद्दल पवार कुटुंबियांच्या वतीने गौरव करण्यात आला. वीरमातांमध्ये कांता अशोक खोत खोतवाडी, नीलम संदीप कदम पन्हाळा यांचा समावेश होता. तर वीरपत्नीमध्ये संगीता आनंदा मोरे भेडसगाव, सुरेखा भाऊसाहेब पवार बोरवडे, सुनीता मच्छिंद्र देसाई कळे, उज्ज्वला ज्योतिराम चौगुले अतिग्रे, प्रियांका निलेश खोत खोतवाडी, सारिका विनय भोजे तिळवणी यांचा समावेश होता. यावेळी संभाजी दिनकर पाटील, कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील, सरदार पाटील केसरकर, गोकुळचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दयानंद काळे, पन्हाळा पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र चौगुले, महिला सैनिक संघटना अध्यक्षा रुपाली जुगाळे, संतोष थोरवडे कराड, वर्षाराणी कांबळे, शंकरराव चव्हाण विद्या मंदिरचे मुख्याध्यापक तानाजी घरपणकर, नितीन पाटील, दीपक लादे कराड, आजी माजी सैनिक संघटनेचे प्रवक्ता चंद्रहार पाटील, योद्धा करिअर अकॅडमीचे संस्थापक RS Patil आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शंकर पाटील, पंचायत समितीचे माजी उपाध्यक्ष नारायण सुतार, पोलीस पाटील शामराव पाटील, सावर्डेतर्फे असोंडेलीचे सरपंच संभाजी कापडे, साधना हायस्कूलच्या मुख्याध्यापिका स्मिता लाड, वीर ज्योत्याजी केसरकर आजी माजी सैनिक संघटनेचे सर्व सदस्य यांच्यासह पुनाळगावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत माजी सरपंच भगवान पवार यांनी केलं. प्रास्ताविक अनिता पवार यांनी तर सूत्रसंचालन सरदार काळे यांनी केलं. आशिष पवार यांनी आभार मानले.